नमस्कार मित्रांनो, अ, मी Sarvesh, अ, तुमच्या पुन्हा भेटीला माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि झाले दोन महिन्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटायला आलो आहे. खरं तर मला बरं नव्हतं, टायफॉईड, चिकनगुन्या वगैरे सर्व झालं होतं, त्याच्यामुळे मला मला कुठे जाता आलं नाही. कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की तीन महिना तुम्हाला आराम करता करणार करायला पाहिजे, तर त्याच्यामुळे मला कुठे जाता आलं नाही. बट थोडं बरं वाटलं आत्ता, झाले दीड महिना झाला आहे. आणि आत्ता मी चाललो आहे, खूप दिवसापासून प्लॅन होता माझा, मित्र विरारला राहतो, तर खूप दिवसापासून प्लॅन होता माझा की अ, टकमक गड जो पालघर जिल्ह्यात वसावलेला आहे डोंगरदऱ्यात, तर तिकडे जायचा प्लॅन होता. तर आज खूप दिवसांनी मी विरारला आलो आहे. तसं मुंबईपासून ते अ, साठ किलोमीटर दूर असा हा गड आहे आणि विरारपासून जास्तीत जास्त बावीस वीस किलोमीटर. तर आत्ता मी चाललो आहे तिकडे, आता आपला प्रवास सुरू होतो इकडे. आणि आपल्यासोबत मित्र पण आहे, तुम्हाला बोलतोय की मला घेऊ नको करून ब्लॉगमध्ये, कारण का तो लाजतो. तर चला तुम्हाला पण दाखवतो माझ्या मित्राला, माझ्या मित्राची अ, ओळख करून देतो. चला या मग. तसं खूप टाईम माझ्यासोबत बघितलं असेल त्याला माझ्या ब्लॉगमध्ये, तसं पण एक मिनटं. आणि हा आपला मित्र आहे, कधी येऊन फिरायला बोललं तर अ, भावाला गाडी घेऊन रेडी असतो. हाय कर भावा. तर त्याला मग तुम्हाला माझा प्रवास दाखवतो. थोड्याच टाईममध्ये आम्ही जास्तीत जास्त बावीस किलोमीटर नंतर चाळीस पन्नास मिनटं लागतील. अ, भेटू, माझा प्रवास तुम्हाला न नक्की आवडेल असं मला पण वाटतं. चला मग.
ते घेऊन आम्ही आता पुढचा प्रवास.
चला जाणार आहे.
मस्त गरम वडापाव.
अ, आता आपण पोहोचलोय गावाजवळ, इथे पायथ्याशी गाव म्हणजे गावामध्ये पोहोचलोय आणि आपल्याला जायचं वरती. आता इथे गाड्या वगैरे लावल्यात, मित्र गाडी दाखव थोडं, इथे सर्वांच्या गाड्या वगैरे लागल्या. आणि आपण आता जाणार आहे या पायवाटेने, पायवाटेने कारण का वरती गाडी जाणार नाहीये, म्हणून आपल्याला इथून जायचंय आता या पायवाटेने. आणि चला आपला प्रवास अ, चालू करूया आपण.
इथे ना तिथं
अ, हे बघा मित्रांनो, आता आम्ही इथे आलोय आणि इकडे तुम्हाला माहीतच आहे अ, भात शेती लावणीची पद्धत अ, जी माझ्या कोकणात पण केली जाते आणि इकडे चालू आहे सध्या. हे बघू शकता भावा, काय ते डोंगर, काय झाडी, एकदम सगळं ओके ना. मित्रांनो, अ, मला असं वाटतं की ठीक आहे, आता पाऊस पडला म्हणून अ, तुम्ही सर्व वॉटरफॉल वगैरे फिरायला जाता अ, किंवा विलाला सर्व जाता, बट खरंच एकदा तुम्हाला असं वाटत नाही का की थोडं निसर्गाच्या सानिध्यात यावं किंवा फिरावं?
गडाकडे जायला
अं, काकांना विचारलं आता, काकांनी सांगितलंय या रस्त्याने जायचं, कारण का आम्हाला माहीत नाही. मित्र पहिला येऊन गेला आहे, पण तरी पण थोडं भूलचूक भूलचूक माफ असावी. तर मी होतो हे सांगत होतो की की आपण अ, पाऊस वगैरे पडला की अ, काही लोक फिरायला जातात, रिसॉर्ट या विला बुक करतात फक्त एका रात्रीसाठी आणि तिथे बारा हजार पंधरा हजार घालतात. पण मला असं वाटतं की थोडंफार निसर्गाच्या सानिध्यात फिरलेलं बरं, कारण का तुम्ही एकदा जेव्हा बाहेर जाता निसर्गाच्या सानिध्यात तेव्हा एक न वेगळा अनुभव भेटतो. म्हणजे काही निसर्गातील अ, छान गोष्टी, छान अनुभव, म्हणजे जे आपल्याला माहीत नसतं ते भेटतं. एक प्रकारचा सुकून म्हणजे आनंद भेटतो जिथे आपण फिरतो. अ, असं नाही की अ, पावसातून जावं, बट पावसातून थोडं असं वाटतं की अ, असे डोंगर, हिरवागार झाडी सर्व असं बघून थोडं छान वाटतं. म्हणून मित्रांनो अ, नक्की निसर्गाच्या सानिध्यात थोडंफार अ, आपला टाईम घालवा, थोडं तुम्हालाही बरं वाटेल. अ, मी पण दीड महिन्यानंतर पुन्हा आलो आहे, जेव्हा बरं वाटलं आहे. म्हणजे पूर्ण बरं नाही आहे अजून, माझे पाय हातपाय वगैरे दुखतात, पण मित्र बोलला होता की आपल्याला गडावर जायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर. आणि त्यासाठी अ, किरकोळ हातपाय दुखत असतील तर मी कारण नाही देऊ शकत होतो की माझे हातपाय दुखत आहेत, मी नाही येऊ शकत हे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर जायचं तर मी अ, एका पायावर तयार असतो. आणि आत्ताच चाललो आहे आपण. अ, तुम्ही पण नक्की भेट द्या या गडावरती या. मी तुम्हाला, मला काय माहिती नाही आहे, बट मी थोडंफार कुठून कुठून माहिती जमा केली आहे त्याच्याबद्दल मी नक्की तुम्हाला त्या गडाबद्दल काही थो थोडीफार माहिती देईल असं मला वाटतं. तर चला बघूया आता. खाली चिखल आहे, मी मी कॅमेऱ्याकडे बघत नाही या गोष्टीसाठी, कारण का खाली खूप चिखल आहे, बघू शकता. हे बघा पूर्ण पायवाट आहे आणि चिखल असल्यामुळे थोडं नदीसारखं म्हणजे अ, वाल वगैरे आहेत. नॉर्मली कोकणी लोकांना माहीत असेल की अ, परिया बोलतात त्याला, जिथून अ, थोडंफार पाणी, नदीसारखं पाणी नाही, थोडंफार पाणी जातं. त्याच्यामुळे मी थोडं खा कॅमेऱ्याकडे कमी आणि थोडं खाली जास्त बघतोय, कारण का आपल्याला वाट माहीत नाही आहे. भले कोकणी आहे पण नवीन ठिकाणी जा गेल्यावर थोडं सावधानगिरी बाळगणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला थोडं बोलतो आणि आपल्या रस्त्याला चालतो, भेटू थोड्या टाईमने. हा गडावर जाताना आपल्याला खेकडा भेटलाय, खेकडा. हाय दाखव रे, हे वा पांढरा आहे, आता आपण खात नाही. अरे फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय, म्हणजे पूर्ण गडावरती नाही पोहोचलोय, म्हणजे निम्मा सर आपण पूर्ण केलाय. आणि नजारा बघू शकता आपण आता तिकडे पूर्ण आपल्याला विरार दिसतंय, काय झाडी काय डोंगर.
जर तुम्हाला जिवंतपणे स्वर्ग बघायचं असेल ना मित्रा, स्वर्ग म्हणजे एक स्वर्गाचा भाग किंवा काय, तर नक्की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरती येत जा. तुम्हाला नक्की स्वर्ग लाभेल. तुम्हाला एवढा आनंद भेटेल जे तुम्ही रिसॉर्टला जाता किंवा विलाला एवढा कधीच आनंद भेटणार नाही एवढा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरती मिळेल. चला तर अजून आपल्याला पुढे खूप जायचं आहे, तर पुढे भेटू. या माझ्या मागे या. आणि हा आपला राहिला एक स्वर्ग, स्वर्गाचा भाग, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा गड. मित्रांनो, आपल्याला अजून तिथे जायचं आहे. मी इथेच आपला स्वर्ग अनुभवतोय. अजून वरती जाऊन किती आनंद होणार आहे मला, किती किती काय किती आनंद होणार आहे हे नक्की तुम्हाला पण दाखवेन मी. आणि एवढी वरती हवा गार चालू आहे ना की मित्रांनो खरंच असं वाटतं की काय झाडी, काय डोंगर, काय आपले स्वर्गड, छत्रपती शिवाजी महाराजांचा गड. चला मग जाऊया पुढे या. नमस्कार मित्रांनो, आत्ता फायनली आपलं अंतर पार करून आपण गड किल्ल्यावर आलो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या टकमक किल्ल्यावर. आणि जास्त काही बघायला नाही आहे, कारण का खूप टाईम झाला, म्हणजे थोडंफार उद्ध्वस्त झालं आहे असं म्हणता येईल. कारण सध्या तरी गड किल्ल्याचं संवर्धन कोणी करत नाही आहे, म्हणजे फक्त ट्रॅकिंग म्हणून एक भाग लोक जात बसलेत. तर मी पण आत्ता आलो आहे, ट्रॅकिंग म्हणजे नाही, बस मला अनुभवायचं असतं की छत्रपती शिवाजी महाराज जिथे जिथे गेले त्यांचे भले आपल्याला त्यांचं स्मारक वगैरे नाही पाहता आलं तर ठीक आहे, बट जिथे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे पाऊल म्हणजे पाऊलं पडलेत तिथुली जर मला जर माती मातीचं दर्शन घेता आलं तर माझं भाग्य खूप उजळून जाईल असं मला वाटतं. आणि मी प्रत्येक टाईमला जेव्हा पण कोण मला बोलतं, आत्ता अचानक माझा मित्र जे आम्ही राजगडला गेलो तो वैभव दादा म्हणून, ते आत्ताच मला भेटून गेले. काही कारणात मला व्हिडिओ करता आला नाही त्या टाईमला, सॉरी. तर मी आत्ता गड किल्ल्यावरती आलो आहे आणि चला दाखवतो काही वरून, पहिलं मी तुम्हाला नजारा दाखवतो. चला मग. आणि हा आहे गडावरून दिसणारा आपल्याला नजारा. मित्रांनो, हा एवढा नजारा बघायला पण आपल्याला एवढं कष्ट करून वरती यायला म्हणजे झाले मी दोन तास चालतोय फक्त हे अनुभवायला. इथे काही कपडे किंवा मॉल वगैरे नाही आहे की फॅशन शो नाही आहेत की मी इथे फक्त ते बघायला आलो की मूवीला बघायला आलो. बस मला दोन तास चढून मी इथे फक्त बघायला आलो आहे ते छत्रपती शिवाजी महाराज जिथे जिथे गेले, संभाजी महाराज त्यांचे काही असे गडकिल्ले त्यांनी असं मंदिर बांधून ठेवलेत ते बघायला आलो आहे. आणि हे त्या दोन पाण्याच्या टाक्या बघू शकता, एक आणि दोन, ह्या दोन पाण्याच्या टाक्या आहेत. आणि हे इथे आहेत आपले अ, शंकर भगवान यांची पिंडी, नंदी नंदी पहिलं असं कोणी ज्यांनी ठेवलं त्यांनी अ, खूप छान के काम केलं आहे, कारण का असं करायला पाहिजे. आपला गड, आपलं जे अ, काही राजांनी अ, बनवून ठेवलं आहे, जे आपली त्यांची आठवण म्हणून, ते आपल्याला संवर्धन करता आलं पाहिजे. अ, आणि अ, मी आता थोडीफार तुम्हाला काही माहिती सांगतो, म्हणजे जास्त काही माहीत नाही मला. अ, गडाची उंची किंवा इसवी सन अ, किती वर्षापूर्वी गड किल्ले आपण हे आपण अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, आपल्या काबीज केले, हे तुम्हाला सांगतो, थांबा. या गडाची उंची पायथ्यापासून एक हजार आठशे नव्याण्णव अ, किलोमीटर इतकं उंच आहे. आणि अ, हा किल्ला पोर्तुगीजच्या ताब्यात होता काही कालासाठी. सतराशे एकोणचाळीसमध्ये जेव्हा आपल्या राजांनी वसईच्या लढाईनंतर मराठी सैन्याने तो आपल्या ताब्यात घेतला, अ, परंतु अठराशे सतरामध्ये अ, परत ते ब्रिटिश सैन्याने अ, युद्ध करून आपल्या ताब्यात घेतला होता. आणि असं काही या किल्ल्याचं थोडंफार मला म्हणजे थोडीच माहिती सांगता आली आहे, कारण का एवढं मला माहीत नाही. कारण का आत्ता असं झालं आहे की तुम्ही मॉलमध्ये जा, तिथे लोक शॉपमध्ये तुम्हाला खूप सारे सांगणारे भेटतील की हा इथे हे कपडे भेटतात, ते भेटतात. पण आजकाल गडावरती जे आपल्या राजांनी गडावरती बांधलं आहे त्याच्याबद्दल माहिती सांगताना कोणी दिसणार नाही आपल्याला, कारण का क्वचित जे अ, आहेत आपले इतिहासकार त्यांनी काही आपली माहिती आपल्या गुगलवरती टाकली आहे, काय केलं आहे ते बघून आपण तेवढं तरी बघून आपण काही थोडंफार माहिती सांगू शकतो असं मला वाटतं. आणि मी तीच अ, बघून थोडंफार तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. चला मग अ, थोडं तुम्हाला दाखवतो आपला गड किल्ला. जास्त काही नाही आहे, कारण का सध्याची परिस्थिती पाहून हा गड थोडं उद्ध्वस्त झालेला असं वाटतं, कारण का काही बांधकाम वगैरे राहिलं नाही आहे. थोडंफार आजकाल लोकं येतात ज्यांना वाटतं की आ, आपल्या राजांबद्दल प्रेम भावना, की ज्यांनी जे आपल्या राजांनी केलं आहे ते आपल्याला बघायला पाहिजे, आपल्या पिढीला दाखवायला पाहिजे. अ, तसंच मी पण अ, अ, माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. मी काय एवढा मोठा यूट्यूबर नाही आहे, बट जेव्हा जेव्हा कोणत्याही गडावर जातो त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल थोडंफार. तर अ, चला, हे बघताय तुम्ही, माझा मित्र पण बसला आहे. फक्त आपण अ, मॉलमध्ये किंवा असं कुठेही फिरून जमणार नाही. आपल्याला जर आपलं मराठी पण जर टिकवायचं असेल, जर आपल्याला राजांचं काही टिकवायचं असेल तर आपले गडकिल्ले नक्की टिकवा. फक्त पिक्चर बघून आपण अ, एक एखादा स्टेटस लावला म्हणजे आपण अ, छत्रपती शिवाजींचे मावळे असं झालो असं नाही आहे. थोडंफार आपल्याला काळाची गरज आहे की आपण अ, थोडंफार इतिहास जाणला पाहिजे आणि तो जाणून घ्यायचा प्रयत्नही करा मित्रांनो. चला मग अ, थोडंफार आता तुम्हाला दाखवतो आणि थोडं मी पण थोडं फिरून घेतो, माहिती घेतो. म्हणजे माहिती देणारं कोण नाही, बट जेवढं मला बघता येईल, काही असतील शिल्प किंवा काही शिल्प वगैरे नाही तसं तसं पण, बट जेवढं होईल तेवढं मी अ, अ, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. अ, धन्यवाद.
अ, नमस्कार मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला काही मला जे समजलं किंवा मला काही सांगता आलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. अ, छत्रपती शिवाजन शिवाजी महाराज, सॉरी, माफी असावी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल थोडं काही गड्डाबद्दल सांगितलं या. तर अ, पुन्हा भेटू आपण अ, नवीन अ, काहीतरी शोध घ्यायला, अ, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची गड किल्ले फिरायला किंवा त्याच्याबद्दल काही जाणून घ्यायला, ते अनुभवायला, ते आपल्या हृदयात ठेवायला. अ, पुन्हा नक्की भेटू. अजून पण माझे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज येतात, तर तुम्ही नक्की पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुन्हा भेटू. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मराठी आहे, तसा अभिमान पाहिजे थोडं, आणि महाराष्ट्र आपला आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला.